नमस्कार, ॲग्रोवनच्या शेतमार्केट पॉडकास्टमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आजच्या पॉडकास्टमधून आपण आपल्या महत्त्वाच्या सोयाबीन, कापूस, केळी, तूर आणि तीळ पिकाच्या बाजाराची माहिती घेणार आहोत. सुरुवात करूयात सोयाबीनपासून. आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीन आणि सोयाबीनच्या भावात चढउतार सुरूच आहेत. सोयाबीनच्या वायद्यांनी आज दुपारपर्यंत नऊ पूर्णांक नव्याण्णव डॉलरची पातळी गाठली होती, तर सोयाबीनचे वायदे तीनशे तीन डॉलरवर पोहोचले होते. आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनमध्ये काहीसे चढ उतार दिसत आहेत, मात्र देशात भाव पातळी स्थिर आहे. आजही देशातील बाजारात सोयाबीनला सरासरी तीन हजार नऊशे ते चार हजार शंभर रुपयांच्या दरम्यान भाव मिळाला. सोयाबीनच्या भाव पातळीवरील दबाव आणखी काही आठवडे कायम राहील असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. आता बघूयात कापसाच्या बाजारात काय घडतंय. देशातील बाजारात कापसाची आवक शिगेला पोहोचलेली आहे. कापसाची आवक चांगली आहे, त्याचा दबाव बाजारावर दिसून येतोय. त्यामुळे कापसाच्या भावात सुधारणा दिसून आलेली नाही. कापसाचा भाव आजही सहा हजार आठशे ते सात हजार दोनशे रुपयांच्या दरम्यान होता, तर आंतरराष्ट्रीय बाजारात भाव पातळी आज स्थिर होती. आज दुपारपर्यंत भाव पातळी अडुसष्ट पूर्णांक एकसष्ट सेंट प्रति पाऊंडच्या दरम्यान होते. कालच्या तुलनेत भाव पातळी वाढली नव्हती. जानेवारीत देशातील बाजारात कापसाची आवक चांगली राहील, त्यामुळे भाव पातळी देखील स्थिर राहू शकते असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. नव्या केळीची राज्यात काढणी सुरू झाल्याचा परिणाम दरावर दिसून येतोय. सध्या राज्यातील अनेक भागात केळीची आवक सुरू झाली आहे, त्यामुळे बाजारात आवकेचा दबाव दिसून येतोय. दुसरीकडे थंडीमुळे केळीला उठाव देखील दिसतोय, मात्र आवकेच्या दबावामुळे दर कमी झालेले दिसून येतात. महत्वाच्या केळी बाजारांमध्ये सध्या बाराशे ते दीड हजार रुपयांच्या दरम्यान केळी विकली जाते. पुढील काही आठवडे बाजारातील केळी आवक कायम राहील असा अंदाज व्यापारी व्यक्त करतायत. देशात यंदा तुरीचे उत्पादन वाढण्याची शक्यता आहे, त्यामुळे नवा माल बाजार दाखल होण्याच्या आधीच नरमाई यायला सुरुवात झाली आहे. जून महिन्यातील उच्चांकी भावाचा विचार करता भाव पातळी जवळपास पाच हजार रुपयांनी कमी झालेली आहे. सध्या बाजार समित्यांमध्ये तुरीला सात हजार ते साडेसात हजार रुपयांचा भाव मिळतोय. नव्या तुरीमध्ये ओलावा अधिक आहे, पण नव्या मालाची आवक खूपच कमी आहे. पुढील महिनाभरात तुरीच्या आवकेचा दबाव वाढायला सुरुवात होईल असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. मकर संक्रांतीची मागणी असल्याने तिळाच्या भावाला काहीसा आधार मिळाला. देशातील बाजारात तिळाचे भाव क्विंटल मागे गेल्या दोन तीन आठवड्यांमध्ये एक ते दीड हजार रुपयांनी सुधारले आहेत. मध्यंतरी आवक वाढल्याचा परिणाम तिळाच्या भावावर झाला होता, पण मागणी वाढल्याने पुन्हा बाजाराला आधार मिळतोय. आज तिळाला बाजारात अकरा हजार ते चौदा हजार रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान गुणवत्तेप्रमाणे भाव मिळाला होता. पुढील काळात तिळाची आवक आणि उठाव कायम राहील याची शक्यता आहे, त्यामुळे दर देखील टिकून राहील असा अंदाज तीळ बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. हे होतं आजचं आपलं शेत मार्केट पॉडकास्ट. शेत मार्केट पॉडकास्टमधून आपण सायंकाळी पाच वाजता आपल्या महत्त्वाच्या पाच शेतीमाल बाजारातील घडामोडींचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.